संविधानाचे शिल्पी किंवा शेकडो वर्ष लाखो पददलित वंचित जे अंधाराच्या गर्तेत होते त्यांना मानव म्हणून जगण्याची प्रतिष्ठा ज्यांनी दिली ते दलित उद्धारक असंच आपण फक्त बाबासाहेबांच्या पुरतं त्यांना मर्यादित ठेवतो. अनेकदा आपल्यातील शिक्षित वर्ग असेल किंबहुना कधी कधी तर ज्या युवा महिला असतील, तरुणी असतील, त्यांच्याशी संवाद साधताना मला असं जाणवलं की बाबासाहेबांच्याकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन एवढाच आहे आणि त्यांना आपण त्या या मर्यादेत बांधलेलं आहे. खरं तर थोडंसं आज मोकळेपणी बोलायला हरकत नाही की महिलांना आपल्या कदाचित याची जाणीव नसेल, पण मी असं म्हणेन की या देशातल्या प्रत्येक महिलेने बाबासाहेबांचं ऋणी असलं पाहिजे. याचं कारण असं की बाबासाहेबांनी दलितांचा उद्धार केला हे खरं आहे, पण बाबासाहेब असं म्हणाले होते की या देशात दलितांपेक्षाही पददलित, शोषितांपेक्षाही शोषित आणि वंचितांपेक्षाही वंचित जो कुठला वर्ग असेल तर तो केवळ महिला आहे आणि त्यामुळे त्यांचं उत्थान करणं, त्यांना समाजात पुरुषांच्या बरोबरीचं स्थान मिळवून देणं हे मी माझं कार्य समजतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी, आपल्याला हा इतिहास माहीत आहे की हिंदू कोड बिल मांडलं आणि जेव्हा ते नामंजूर झालं तेव्हा ते इतके निराश झाले की त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हे आपल्याला माहीत आहे, पण आपल्याला हे माहीत नाही की बाबासाहेब जेव्हा कामगार मंत्री होते, मजूर मंत्री होते, तेव्हा बाबासाहेबांनी पहिल्यांदा नोकरी करणाऱ्या स्त्रीसाठी सहा महिन्याच्या बाळंतपणाची भरपगारी रजा याची तरतूद कायद्यात केली.